नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच ITSE exam इयत्ता चौथी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2023ची मराठीची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. बघा, इथे मराठीमध्ये एकूण 25 प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असे मराठीसाठी 50 गुण आहेत. आणि गणित सुद्धा मराठी पेपर 1 मध्ये मराठी आणि गणित हे 2 विषय आहेत. आज आपण मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे प्रश्न 1 ते 3 साठी सूचना. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा क्रमांक ठळक करा. आपण उत्तर वाचून घेऊया. शिक्षक, डॉक्टर, शेतकरी असे वेगवेगळ्या व्यावसायिकांना आपापल्या व्यवसायाचे ज्ञान अधिक असते. काही व्यक्ती अनेक गोष्टी तरबेज असू शकतात. अनेक गोष्टी तरबेज असणाऱ्या व्यक्तींना अष्टपैलू व्यक्ती म्हणून ओळखले जाते. अष्ट म्हणजे 8 पैलू, म्हणजे येथे एखाद्या व्यक्तीकडे असणारे विविध कौशल्ये अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या व्यक्ती आपल्या कामामुळे इतरांपेक्षा वेगळ्याच दिसतात. बघा, आपल्याला छान असा उतारा दिला होता. आता आपण प्रश्न वाचूया. इथे पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, अनेक गोष्टी तरबेज असणाऱ्या व्यक्तींना काय म्हणून ओळखले जाते? मग शिक्षक, अष्टपैलू व्यक्ती, अष्ट का डॉक्टर? बघा इथेच आहे, अनेक गोष्टी तरबेज असणाऱ्या व्यक्तींना अष्टपैलू व्यक्ती म्हणून ओळखले जाते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अष्टपैलू व्यक्ती. आपण काय करायचं आहे, प्रश्नपत्रिकेमधलं 2 क्रमांकाचं वर्तुळ व्यवस्थित रंगवायचं आहे. बघा दुसरा प्रश्न वाचूया. पैलू म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीकडे असणारे विविध कौशल्ये, व्यक्तीकडे असणारे ज्ञान, अनेक गोष्टी तरबेज असणे, अनेक व्यवसायात तज्ज्ञ असते. आता इथे सांगितलं होतं की पैलू, बघा पैलू म्हणजे येथे एखाद्या व्यक्तीकडे असणारे विविध कौशल्ये. मग कुठे आहे ते उत्तर? तर पर्याय क्रमांक 1 मध्ये पैलू म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे असणारे विविध कौशल्ये, पर्याय क्रमांक 1 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. तिसरा प्रश्न बघूया आपण. विविध बाबतीत प्रवीण असणारा या अर्थाचा कोणता शब्दसमूह वरील उतार्यात आला आहे? बघा विविध गोष्टींमध्ये तरबेज असणारा यासाठी कोणता शब्द आलेला आहे? तर अष्टपैलू हा शब्द आलेला आहे. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे अष्टपैलू, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न 4 ते 6 साठी सूचना आहेत. खालील कविता काळजीपूर्वक वाचा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. आपण आपण कविता वाचून घेऊया. रुसले स्वेटर बसले दडून, वाजते थंडी दडले म्हणून, हात दुमडून कोट गरम, हिवाळा म्हणून तब्येत नरम, म्हणते बंडी मला हवा रग, गारठा इतका पांघरेण मग, मफलर म्हणतोय हवी कानटोपी, घालून ती जाईन झोपी, लोकरीचे कपडेच गेले गारठून, ऊब कशी नि मिळवायची कोठून. बघा, आपल्याला हिवाळा या ऋतूबद्दल सुंदर अशी कविता दिलेली आहे. आपण प्रश्न वाचूया. वरील कवितेचे वर्णन कोणत्या ऋतूतील आहे? मग वरील कविता कुठल्या आहे तर हिवाळा, कारण इथे थंडी वाजते. मग थंडी कोणत्या ऋतूमध्ये वाजते तर हिवाळा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हिवाळा, कारण पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो, उन्हाळ्यामध्ये गरम होतो. प्रश्न पाचवा बघूया आपण. पुढचा प्रश्न बघा, वरील कवितेत कोण रुसले आहे? बघा, रुसले स्वेटर. मग इथे काय येणार आहे उत्तर आपलं? पर्याय क्रमांक 3 स्वेटर. पुढचा प्रश्न बघा, वरील कवितेत थंडी या अर्थाचा आणखीन कोणता शब्द आला आहे? मग बघा, थंडीसाठी काय सांगितलंय ते गारठा आलेला आहे. कोणता आलेला आहे शब्द तर गारठा. बघा, गारठा इतका पांघरेण मग म्हणजे गारठा, मग थंडीचा अर्थ आहे, समानार्थी शब्द आहे गारठा. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 7 ते 9 साठी सूचना बघूया. समोरील जाहिरात वाचून व त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधा. बघा, इथे जाहिरात आपण वाचून घेऊया आधी. केम्ब्रिज टूर्स अँड ट्रॅव्हल्स, देशी टू विदेशी टू, रास्त तिकीट भाव, आजच बुकिंग करा आणि घसघशीत सवलत मिळवा. स्वारगेट पुणे. बघा, इथे आपल्याला ST बसचं चित्र दिलेलं आहे. आता प्रश्न वाचूया. सातवा प्रश्न, वरील जाहिरात कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर बघा, शिक्षण, इथे शिक्षणाचं काय आहे का? नाही. क्रीडा, तर खेळाचं पण इथे काय नाही. पर्यटन, तर येस, पर्यटन म्हणजे काय? फिरायला जाणे, हो की नाही? मग इथे काय पर्यटन. कृषी, शेतीविषयक काय आहे का? नाही. मग ही जाहिरात कशाच्या संदर्भात आहे तर पर्यटन क्षेत्राशी संबंधित आहे. आठवा प्रश्न बघूया, केम्ब्रिज टूर्स अँड ट्रॅव्हलचे ऑफिस कोठे आहे? मग इथे स्वारगेट पुणे. मग इथे बघा पुणे कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पुणे. नववा प्रश्न बघूया आपण, दर या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द वरील जाहिरातीत आला आहे? आता इथे बघा सवलत, दर, सॉरी सवलत म्हणजे सूट म्हणतो आपण. मग दर, दरसाठी काय रास्त तिकीट भाव. मग दर या शब्दासाठी समानार्थी शब्द आलेला आहे भाव. भाव म्हणजेच काय? दर. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. प्रश्न 10 व 11 साठी सूचना, खालील संवाद वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. आपण संवाद वाचून घेऊया.
सोन्या, हा घे डब्बा आणि निघ आता शाळेला. आई ग, माझा पेनच सापडत नाही. सुमे, त्याचा पेन शोध जरा. लाडोबा, हा बघ पुस्तकातच पेन, नीट बघत सुद्धा नाही. काकेत कळसा नि गावाला वळसा. ताई, काल तुझं घड्याळ हरवलं त्याचं काय? सुमन, हे तुझं घड्याळ बाहेरच्या ओट्यावर सापडलं. नमस्कार बाबा. ठीक आहे, मग सुंदर असा संवाद आहे, आपण वाचलेला आहे आणि संवाद, कविता, उतारा या गोष्टी काळजीपूर्वक वाचायच्या आहेत, म्हणजे आपल्याला त्याच्यावरची प्रश्नांची उत्तरं योग्य शोधता येतील. मग इथे आपल्याला प्रश्न दिला, वरील संवाद कोणत्या वेळी घडला असावा? आता शाळेला आपण कधी जातो तर सकाळी, हो की नाही? मग हा संवाद कधी घडला असणार आहे तर सकाळी, कारण काय म्हणते त्याची आई, सोन्या हा घे डब्बा आणि निघ आता शाळेला. मग कोणता हा संवाद सकाळी घडलेला आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सकाळ. 11वा प्रश्न, संवादात किती जणांनी सहभाग घेतला आहे? आता इथे बघा, सोन्या, आई, सुमे म्हणजे सुमन आणि बाबा, कारण बाबा आता इथे ती नमस्कार बाबा म्हणते, म्हणजे बघा तो जो हा आहे सोन्या काय म्हणतो, ताई काल तुझं घड्याळ हरवलं त्याचं काय, असं कोण म्हणतोय, सोन्या म्हणतोय की नाही ताईला. मग त्यावेळेस लगेचच बाबा बाहेरून येतात, ओट्यावर सापडलं होतं, कारण आई, सोन्या आणि सुमन घरात होते आणि तेवढ्यात बाबा येतात आणि काय म्हणतात, सुमन हे तुझं घड्याळ बाहेरच्या ओट्यावर सापडलं. म्हणजे हे वाक्य कोणाचं आहे तर बाबांचं आहे, म्हणूनच सुमन लगेच म्हणते बाबा नमस्कार बाबा, म्हणजे बाबांचा सुद्धा सहभाग आहे. म्हणून मग हे किती जण, सोन्या, आई, सुमन आणि बाबा असे किती जण आहेत तर 4 जण या संवादामध्ये आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 4. पुढचा प्रश्न बघूया, वरील संवादात आलेल्या म्हणीचा अर्थ खालीलपैकी कोणता? बघा आपण आता यातलं फक्त यातले म्हण कोणती आलेली आहे तर काकेत कळसा आणि गावाला वळसा. मग या म्हणीचा अर्थ काय आहे तर हरवलेली वस्तू जवळ असताना सर्वत्र शोधत राहणे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पण मला सांगा, आता आपण सराव करतोय, बरोबर आहे, मग काय करायचंय, प्रत्येक पर्यायांचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. मग आता इथे बघा, विचार न करता वाटेल तसे बोलणे हा अर्थ कोणत्या म्हणीचा आहे तर हा अर्थ कोणत्या म्हणीचा आहे तर उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा अर्थ आहे विचार न करता वाटेल तसे बोलणे. दुसरा अर्थ बघा, कामी पुष्कळ त्या मानाने वेळ थोडा. मग हा कोणत्या म्हणीचा अर्थ आहे तर रात्र थोडी सोंगे फार. चौथी म्हण बघूया, केलेला उपदेश वाया जाणे हा कोणत्या म्हणीचा अर्थ आहे तर पालत्या घड्यावर पाणी ह्या म्हणीचा अर्थ आहे केलेला उपदेश वाया जाणे. मग या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला काकेत कळसा आणि गावाला वळसा ही म्हण आली म्हणून आपण हे लगेच उत्तर शोधलं. पण आपल्या फायनल एक्झाममध्ये जर यापैकी कोणतं आलं तर त्याचा अर्थ आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून आपण काय करायचं आहे, सराव करताना प्रत्येक पर्यायांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 13 ते 15 साठी सूचना बघूया. खाली दिलेल्या सुसंगत वाक्यांचा परिच्छेद पूर्ण करा. बघा 13, 14 आणि 15 हे सुसंगत वाक्यांचा परिच्छेद पूर्ण करायचा आहे. एका क्षणात टिंबटिंब ढगांनी दाटी केली. मग पांढऱ्या, काळ्या, सोनेरी का तांबड्या? तर आपल्याला माहिती आहे की ढग कसे असतात, काळे असतात. पाऊस पडायच्या आधी काळे ढग येतात आणि मग पाऊस पडतो, बरोबर आहे की नाही? मग इथं आपलं उत्तर आहे एका क्षणात काळ्या ढगांनी दाटी केली. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. 14वा प्रश्न, विजांचा टिंबटिंब सुरू झाला. मग विजांचा काय असतो तर बघा कडकडाट, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट. मग आपल्याला इथे विजांचा विचारलाय, मग विजांचा काय आहे तर कडकडाट. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कडकडाट. पुढचा प्रश्न बघूया. पाखरे आपल्या टिंबटिंब जाऊन बसली. मग पाखरे कुठे जातात? आपल्या झाडावर का नाही, शेतात का नाही, घरट्यात का वेलींवर? तर इथे आपल्या सांगितले, मग आपल्या घरट्यात जाऊन बसली. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पाखरे आपल्या घरट्यात जाऊन बसली, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. दररोज प्रसिद्ध होणारे या शब्दसमूहासाठी एक शब्द सांगा. आता इथे पाक्षिक आहे. पाक्षिक म्हणजे काय? दर 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारं काय असतं तर पाक्षिक, आणि दर महिन्याला प्रसिद्ध होणारं मासिक, आणि साप्ताहिक म्हणजे दर आठवड्याला, म्हणजे दर 7 दिवसांनी प्रसिद्ध होणारे त्याला साप्ताहिक म्हणतो, म्हणजे दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे साप्ताहिक. आणि दैनिक म्हणजे काय? दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्यातील भूतकाळ ओळखून योग्य पर्याय निवडा. आता बघा, सुमन अभ्यास करील, थोड्या वेळाने करेल, उद्या करेल, नंतर करेल, पण करील, केलाय का नाही केलाय, म्हणजे हे काय आहे? भविष्य काळातलं वाक्य आहे. सुमन अभ्यास करते. आता सुमन अभ्यास करते म्हणजे तिची अजून क्रिया काय आहे? चालू आहे, म्हणजे हे काय आहे? वर्तमान काळातलं वाक्य आहे. सुमनने अभ्यास केला, तिचा अभ्यास झाला, मघाशीच केला, 2 तासापूर्वी केला किंवा काल केला, पण केलाय, म्हणजे ही क्रिया पूर्ण झाली. मग जी क्रिया पूर्ण झाली त्याला आपण काय म्हणतो? भूतकाळ. म्हणून मग इथे भूतकाळी वाक्य कोणतं आहे? तो सुमनने अभ्यास केला. सुमन अभ्यास करणार आहे, हे पण भविष्यकाळातलं वाक्य आहे. पुढचं बघा, खालील वाक्यातील शुद्ध शब्द ओळखा. अपेक्षित, तर बघा या सगळ्यांमध्ये अपेक्षित हा पर्याय क्रमांक 1 मधला शब्द योग्य आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील पर्यायातील सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करा. रस्त्यावरून चालताना नेहमी टिंबटिंब खेळावे का? चुकीचं आहे. रस्त्यावर चालताना नेहमी खेळत चालायचं का नाही? हे चुकीचं आहे. पळायचं का? नाही. उजव्या बाजूने चालावे का? तर नाही. डाव्या बाजूने चालावे, बरोबर. रस्त्यावर चालताना नेहमी डाव्या बाजूने चालावे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया.
सर्व मुले नवनवीन पुस्तके वाचण्यासाठी जिमखान्यात जातात, मैदानात जातात, शाळेत जातात का ग्रंथालयात जातात? तर पुस्तके, नवीन नवीन पुस्तके कुठे असतात? तर ग्रंथालयात असतात. म्हणून सर्व मुले नवनवीन पुस्तके वाचण्यासाठी ग्रंथालयात जातात. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 21वा प्रश्न बघा, खालील पर्यायातील चुकीची जोडी कोणती? मोबाईल भ्रमणध्वनी योग्य आहे. मोबाईल आपण मराठीमध्ये भ्रमणध्वनी म्हणतो. मेसेज संदेश हे पण योग्य आहे. चॅट वापर करता हे चुकीचं आहे. चॅट म्हणजे काय? तर गप्पा. चॅट म्हणजे गप्पा. मग इथे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3. वेब म्हणजे जाळे हे योग्य आहे. पुढचा प्रश्न बघूया, घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? आता इथे शावक, आपल्याला माहिती आहे शावक कुणाला म्हणतो आपण? तर हरणाच्या पिल्लाला आपण पाडस किंवा शावक म्हणतो. शिंगरू, घोड्याच्या पिल्लाला आपण काय म्हणतो? शिंगरू म्हणतो. करडू कुणाला म्हणतो? शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात आणि हरणाला पाडस किंवा शावक म्हणतात. मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, गीता हा ग्रंथ कोणी लिहिला? मग इथे संत ज्ञानेश्वर. आता संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिलाय? तर संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला आहे. आणि महर्षी व्यास यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिलेला आहे. आणि व्यास मुनींनी, तर व्यास मुनींनी गीता हा ग्रंथ लिहिलेला आहे. विनोबा भावेंनी गीता ई हा ग्रंथ लिहिलेला आहे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे गीता हा ग्रंथ व्यास मुनींनी लिहिलेला आहे. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. 24वा प्रश्न बघूया, खालील वाक्य 4 भागात विभागले आहे, त्यातील चुकीचा भाग ओळखा. तुमच्या वर्गाचा संघ क्रिकेटचा सामना जिंकला म्हणून तुम्हाला आनंद झाला का दुःख झाले? मग याच्यामध्ये एक चुकीचं आहे. मला सांगा, तुमच्या वर्गाचा संघ क्रिकेटचा सामना जिंकला म्हणून तुम्हाला आनंद झाला, इथपर्यंत वाक्य योग्य आहे. मग दुःख झाले हे चुकीचं आहे, म्हणून आपल्या इथे चुकीचं निवडायचं होतं, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया आपण. 25वा प्रश्न, जसा वस्तूंचा संच तसा विमानांचा हे समदर्शक शब्द आहेत. जसा वस्तूंचा संच तसा विमानांचा काय असतो? ताफा असतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आता तांडा, तांडा कुणाचा असतो? तर उंटांचा आणि लमाणांचा तांडा असतो. ताटवा फुलझाडांचा ताटवा आणि जहाजांचा काय असतो? काफिला असतो. बघा या पद्धतीनं आपण मराठीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.